नमस्कार फ्रेंड्स, आज आपण श्री कोल्हापूर क्षेत्रपाल श्री रंकभैरव या खूप प्राचीन अशा मंदिराची माहिती घेणार आहोत. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापुरातील हे एक करवीर क्षेत्रांतर्गत देवता आहे. श्री रंकभैरव मंदिर परिसरातील भक्तांकडून कळलेल्या माहितीनुसार अशी आख्यायिका आहे की प्राचीन काळी एकदा खूप दुष्काळ पडला होता. प्रजेचे खूप हाल होत होते. तेव्हा प्रजाजन श्री महालक्ष्मी शरण गेले. श्री अंबाबाई देवीने पाताळ मार्गाने येथे पाणी आणले. या तीर्थाचे असुरांपासून रक्षण व्हावे याकरिता देवीने अष्टदिशांना रक्षणाकरिता अष्टभैरवांची स्थापना केली. त्याच अष्टभैरवांपैकी एक म्हणजे हे रंकभैरव. श्री रंकभैरवाने खूप तपश्चर्या करून देवी श्री महालक्ष्मीकडून वर घेतला. माझा सेवक तू सदागणी सर्वोच्च पदावर रंकभैरव, तसेच हे तीर्थ तुझ्या नावाने ओळखले जाईल, असे वरदान महालक्ष्मीने रंकभैरवाला दिले. त्यावरून रंकालय असे या तीर्थाचे नाव पडले. कालांतराने रंकोबाचा रंकाळा तलाव असे रूपांतर झाले. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील असून मंदिराची रचना 12व्या शतकातील दिसत आहे. खूप सुंदर नक्षीकाम मंदिरात पाहायला मिळते. मंदिरामध्ये नित्य नियमित अभिषेक, पूजा अर्चा विधी पार पडतात. विशेष म्हणजे दसऱ्याच्या दिवशी रंकोबा देवाची पालखी व देवी अंबाबाईची पालखी पंचगंगा घाटावर भेटते. अतिशय जल्लोषात ही परंपरा भेटीचा उत्सव पार पडतो. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.